बंडगर सर सादर करणार आहेत. आपण एकदा सर्वांसाठी आणि त्यांच्यासाठी टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करूया आणि शिवाजीराव बंडगर गुरुजी यांना विनंती करतो की समारोपाची कविता आपण सादर करावी. शिवाजीराव बंडगर.
संमेलनाध्यक्ष, स्वागताध्यक्ष यांनी पहिल्यापासून मागच्या तीन वर्षापासून आमच्यावर विश्वास ठेवला आहे. त्यांना दगदग होते, कवी संमेलन कसं होतंय, काय होतंय, हाय आपलीच सगळी, सगळ्यांनीच तुम्ही सगळ्यांना सामावून घेतलेलं आहे. तुमच्या मनाचा मोठेपणा आहे आणि आबासाहेबांच्या नावानं आणि तुमच्या प्रेरणेनं इथून पुढच्या काळामध्ये बहुजन समाजासाठी असेल, आपला असेल, बाकीचे असेल, सगळ्याच समाजासाठी आपण एक साहित्यिक परंपरा पुन्हा नव्यानं निर्माण करूया. कवी संमेलन अध्यक्ष म्हणून आपल्याला एवढीच विनंती आहे, सल्ला नाही किंवा बाकीचं काही नाही, विनंती आहे. बघूया आपण जमल तसं आपल्या पद्धतीनं करूया. सगळ्या प्रकारच्या कविता झालेत. आपण रानामाळामध्ये राबणारी माणसं आणि लावणी काय फक्त मोडलिमलाच तयार होते काय, लावणी आमच्या सांगोल्यात सुद्धा आहे. लावणीचं नाव आहे करार. टच भरल कणीस बाई, डोळ भरून बघा नवलाई, टच भरल कणीस बाई, डोळ भरून बघा नवलाई, सांगा हुरडा खाताय का नाही, सांगा हुरडा खाताय का नाही, पाचू रंगात शिवार दंग, फुल पिऊन कणीस तंग, देते भाजून खुस खुशीत, हुरडा कवळा लुस लुसीत, इच्छा मनाची पुरवाना बाई, सांगा हुरडा खाताय का नाही, सांगा हुरडा खाताय का नाही, हिच्या मनात काय हाई घुई, तुमच्या ध्यानात येत कस नाही, गरमा गरम मामला ग बाई, करा वटान खायाची घाई, लई शेल कवानुळान वा, लई शेल कवानुळान वा, चव देऊन दमान खावा, थंडी दिसात लुटाना मजा, शेंगा चटणी खरडा ताजा, तोंडी लावाना घट्टमुट दही, आहा तोंडी लावाना घट्टमुट दही, सांगा हुरडा खाताय का नाही, सांगा हुरडा खाताय का नाही, हिच्या मनात काय हाई घुई, तुमच्या ध्यानात येत कस नाही, गरमा गरम मामला ग बाई, करा वटाण खायाची घाई, शेत असच फुलू द्या आपलं, तुमच्या संगतीच सपान गुपल, दोघं मिळून हुरडा खाऊ, गाणं प्रीतीचं खुशाल गाऊ. लावणीचं नाव आहे करार. दोघं मिळून हुरडा खाऊ, गाणं प्रीतीचं खुशाल गाऊ. करार दोघाचा करा तुम्ही सही, करार दोघाचा करा तुम्ही सही. सांगा हुरडा खाताय का नाही, सांगा हुरडा खाताय का नाही. हिच्या मनात काय हाय घोई, तुमच्या ध्येनात येत कसं नाही. गरमा गरम मामला ग बाई, करा वाटांना खायाची घाई. तुमच्या हातात देते मी हात, तुमच्या हातात देते मी हात, पाळणा हालू द्या वर्षाच्या आत. बारस बाळाच जोमात करू, आत्या बाईला घुगऱ्या चारू. हुरड्याचं आणि घुगऱ्याचा काहीतरी संबंध आहे. बारस बाळाच जोमात करू, आत्या बाईला घुगऱ्या चारू. आई होण्याची झाली मला घाई, आई होण्याची झाली मला घाई. सांगा हुरडा खाताय का नाही, सांगा हुरडा खाताय का नाही. टच भराल कणी सवाई, डोळ भरून बघा नवलाई. सांगा हुरडा खाताय का नाही, सांगा हुरडा खाताय का नाही. रसिक मित्र हो, वेळ खूप झालेला आहे आणि संयोजकांनाही खूप ताण आहे. वेळेचं बंधन सर्वांनी पाळूया. वेडेवाकडे बोल आपण सर्वांनी आमचे ऐकून घेतले आणि तुमच्या सान्निध्यामध्येच इथून पुढचा सगळा प्रवास या सांगोल्यातला माणदेश नगरीच्या साहित्यिकांचा सुरू होणार आहे. मग कोण कथा लिहिल, कोण कविता लिहिल. शिंगाडे सरांना मी आवर्जून परत एकदा सांगतो की हा जो वाग्यज्ञ आहे आपण पुढच्या काळामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं उमेदीनं आपण सर्वांनी पुढे नेऊया. जय मल्हार. धन्यवाद.
हॅलो, धन्यवाद बंडगर साहेब.